कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या Khed तालुक्यातील चोरवणे गावात नुकत्याच उभारण्यात आलेल्या थ्री फेज हाय टेन्शन वीज वाहिनीचा पोल पहिल्याच पावसात कोसळल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. वीज भारित तारांमुळे गावठाणातील बस स्टॉपपासून ते अगदी रामवरदायिनी मंदिर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दुर्घटनेनं ठेकेदाराच्या कामाच्या दर्जावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या लाईनचं काम अलीकडेच नव्यानं करण्यात आलं होतं. सिमेंटचे पोल उभे करून त्यामार्गे three phase high tension line टाकण्यात आली होती. ग्रामस्थांनी ठेकेदाराला पोलची मजबूती करावी अशी वारंवार सूचना दिली होती. मात्र आर्थिक फायद्यासाठी दर्जाहीन काम केल्यानं वादळ नसतानाही या लाईनचा पोल आणि वीज तारा कोसळल्या. दुर्घटनास्थळी विजेच्या तारा जमिनीवर कोसळल्यानं अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला होता. या प्रकाराची तात्काळ दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी तसेच त्याला काळ्या यादीत टाकावं अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. यासोबतच ग्रामस्थांचे झालेले नुकसान, या नुकसानाची भरपाई आणि वीज पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. दरम्यान हाय टेन्शन लाईन कोसळल्यानं चोरवणे आणि आजूबाजूच्या गावांचा वीज पुरवठा देखील कित्येक तासांपासून पूर्णपणे खंडित झाला आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तात्काळ योग्य ती उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरती आहे.